नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे. फक्त भाजीपाला मार्केट हेच बघायचं आहे. कांदा बाजार दहा अकराच्या नंतरनं सुरू होणार आहे, त्याच्यामुळं छोटासा व्हिडिओ फक्त भाजीपाला मिरची क ह्याचा व्हिडिओ आहे. कैसा दिए?
तीन सौ का बैग.
कितना किलो का है?
ये दस किलो आता, तीस रुपए पर केजी होता, तीस रुपए. वन टू थ्री.
तीस रुपये के जी.
हाँ, तीस रुपए केजी, दस किलो का बैग तीन सौ रुपए.
दस किलो का एक बॅग?
हाँ, एक बैग.
तीन सौ रुपये.
हाँ, उसको कमीशन वगैरह कुछ भी नहीं, तीन सौ रुपये देना, बैग लेके जाना.
दस किलो का?
दस किलो का.
तर हे बघा मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, मिरची आहे, मिरचीचं पॅकेट आहे, हे दहा किलोचं आहे आणि एक किलोला तीस रुपये मिरची असं सांगितलेले आहे आता.
तीस रुपये.
आणि ते बॅग दहा किलोचं आहे, म्हणजे तीनशे रुपये असं ते पूर्ण बॅगच सेल करतायत. तर सकाळचा मार्केट वेगळा असतंय. इथं गोबी पण आहे, पत्तागोबी आहे, टमाटर आहे तिथं. हे बघा, सकाळचा मार्केट अशा पद्धतीने वेगळा असतंय. तर आत्ता मिरचीचा भाव बघितला आहे आणि सकाळी दहाच्या नंतर आपला कांदा मार्केट सुरू होतो. इथं जरा खड्डा करत आहेत, तर त्याच्यामुळं अडचण आहे सध्याला, ब ट्रॅफिक पण होत आहे. सकाळी चार साडेचार वाजल्यापासून सकाळी नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत सकाळी भाजी मार्केट असते. टमाटा, पत्तागोबी, मिरची, हिरव्या मिरच्या अशा पद्धतीनं. तर आता मिरचीचा भाव बघितला आहे मी, असं सहज आलो होतो आणि इथं समता हॉटेलमध्ये एक चहा पितो आणि आपलं जातो कामावर. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कांदा भाव बघता येईल. कांदा भाव रेट काय चालू आहे त्याचा पण अंदाज बघता येईल. माझ्या बाकीच्या व्हिडिओमध्ये आहेत कांदा भाव काय आहे सध्याला. तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.